महानगरपालिकेच्या निवडणुकीबद्दल बातमी आहे. मुंबईतील सर्वात मोठी राजकीय लढाई आता आपल्यासमोर आहे. सरकारने महानगरपालिका निवडणुकीसाठी अधिकृत अधिसूचना जारी केली आहे. यावेळी mumbai 227 वॉर्डमध्ये विभागली गेली आहे. प्रत्येक वॉर्डमधून एक नगरसेवक निवडला जाईल अशी अधिसूचना प्रसिद्ध झाल्याने शहराच्या राज्यात खळबळ उडाली आहे. ही अधिसूचना mumbai महानगरपालिका कायदा 1888च्या कलम 5 आणि 19 अंतर्गत जारी करण्यात आली आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या मंजुरीनंतर ती सार्वजनिक देखील करण्यात आली. 22 ऑगस्ट 2025 रोजी प्रारूप प्रभाग रचनेवर यापूर्वी हरकती आणि सूचना मागवण्यात आल्या होत्या आणि त्याचा आढावा घेतल्यानंतर अंतिम निर्णय घेण्यात आला आहे. सरकारने प्रत्येक प्रभागाच्या सीमा आणि लोकसंख्येची संपूर्ण माहिती दिली आहे. ही माहिती राजकीय पक्षांसाठी महत्वाची आहे, कारण त्यांना माहिती आहे की त्यांचा मतदार कुठे सर्वाधिक केंद्रित आहे आणि त्यांचा पाठिंबा कुठे कमकुवत आहे. म्हणूनच राजकीय पक्षांनी त्यांचे उमेदवार निवडण्यास आणि त्यांच्या निवडणूक रणनीती आखण्यास आधीच सुरुवात केली आहे. आता प्रत्येक प्रभागातील एक नगरसेवक जनतेचा आवाज बनेल. त्यामुळे पाणी, रस्ते, सांडपाणी आणि स्वच्छता यासारख्या समस्यांवर जनता त्यांच्या नगरसेवकांकडून उत्तरं शोधू शकेल. mumbai पुन्हा एकदा निवडणुकीच्या लढाईसाठी सज्ज झाली आहे.